आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे, त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक. संगमनेर शहरातील घुलेवाडी परिसरामध्ये हरिबाबाजवळ दरोड्याच्या तयारीत असलेल्या टोळीला शहर पोलिसांनी गजाआड केलंय. या आरोपींकडून जवळपास एक लाख त्रेसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर या प्रकरणी निखिल विजय वाल्हेकर राहणार वेल्हाळे तालुका संगमनेर, अनिकेत गजानन मंडलिक राहणार माळीवाडा संगमनेर, मोहन विजय खरात राहणार घुलेवाडी, आदित्य संजय शिंदे राहणार अकोले नाका, साई शरद सूर्यवंशी राहणार अकोले नाका अशा पाच आरोपींचा यामध्ये समावेश आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, संगमनेर उपविभागाचे पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली गेली आहे. या आरोपींकडून पोलिसांनी मोबाईल, एक दुचाकी, एअर पिस्टल, कोयता, स्क्रूड्रायव्हर, मिरची पूड, नायलॉनची रस्सी, लोखंडी कोयता, हातोडा, कटावणी असा मुद्देमाल जप्त केला आहे. तर हे सर्व आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी देखील गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात विजय अण्णा खुळे यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.